श्रावण महिन्यात कृष्णाष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेमध्ये कंसाच्या कारागृहात भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला, म्हणून या दिवशी आनंद उत्सव साजरा केला जातो. भगवान श्रीकृष्णांचा जन्मदिवस म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमी. कंसाने माता देवकी आणि वासुदेवाची सात अपत्य मारून टाकली. भगवान श्रीकृष्ण हे वासुदेव व माता देवकीचे आठवे अपत्य होय. श्रीकृष्ण हे भगवान श्रीहरी विष्णूंचे आठवे अवतार आहेत. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा श्रावण महिन्यातील अष्टमी तिथी ही पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटाला सुरू होत आहे आणि सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून चौतीस मिनिटांनी संपत आहे. श्रीकृष्ण जन्म हा आपल्याला सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरा करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की कॅलेंडरवरती तर पंधरा तारखेला श्रीकृष्ण जयंती आणि उपवास दाखवलेला आहे आणि सोळा तारखेला gopal Kala आहे, मग तुम्ही तर म्हणताय की सोळा तारखेला आपल्याला श्रीकृष्ण जन्म करायचा आहे, तर असं का? तर त्याचं कारण असं आहे की जेव्हा अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र एकत्र येत नाही, वेगवेगळे येतात, त्यावेळेला उदय तिथीनुसार श्रीकृष्ण जन्म करायचा असतो आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा आपण श्रीकृष्ण जयंतीच्या दिवशीच करत असतो. म्हणून आपल्याला सोळा तारखेच्या मध्यरात्री बारा नंतर श्रीकृष्ण जन्म साजरा करायचा आहे, म्हणून श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास सुद्धा आपल्याला सोळा तारखेलाच करायचा आहे. आता हा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करण्याच्या सुद्धा दोन पद्धती आहेत. हा उपवास कधी सोडावा याच्या सुद्धा दोन पद्धती आहेत. याचबरोबर या उपवासाला काय खावं काय खाऊ नये हे सुद्धा दोन प्रकारे उपवास पकडता येतो. त्याचबरोबर पूजा मांडणी, पूजा विधी, स्तोत्र, मंत्र, नैवेद्य अगदी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणार आहे. श्रीकृष्ण जन्म पूजेचा मुहूर्त हा सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री बारा वाजून चार मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे या त्रेचाळीस मिनिटांमध्येच आपल्याला श्रीकृष्णांचा जन्म करायचा आहे, म्हणजे पाळणा हलवायचा आहे आणि पाळणा म्हणून श्रीकृष्णांचा जन्म करायचा आहे. सोळा तारखेच्या रात्री बाराच्या अगोदर तुम्ही पूजा मांडणी करून घेऊ शकता आणि पूजेची सर्व तयारी सुद्धा करून घेऊ शकता आणि मग बरोबर बारा वाजता किंवा बारा वाजून चार मिनिटाला तुम्ही पूजेला सुरुवात करू शकता. पूजा मांडणीसाठी किंवा पूजेसाठी एखादा चौरंग किंवा पाट मांडून घ्यायचा आहे, त्याच्या भोवताली रांगोळी काढून घ्यायची आहे, त्या चौरंगावर किंवा पाटावर वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर दिव्याचं पूजन करायचं आहे. एक तेलाचा दिवा आणि एक तुपाचा दिवा लावायचा आहे. या दोन्हींचं पूजन करून घ्यायचं. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. एक तामण घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची किंवा गणपती बाप्पा स्वरूप म्हणून एक तुम्ही सुपारी ठेवली तरी सुद्धा चालते. त्यावर अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः किंवा गणपती अथर्व शीर्ष किंवा गणपती स्तोत्र म्हणून तुम्ही अभिषेक केला तरी सुद्धा चालेल.
सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने असा अभिषेक करून घ्यायचा. त्यानंतर मूर्ती किंवा सुपारी स्वच्छ पुसायची. दोन विड्याची पानं घ्यायची, त्यावर थोड्याशा अक्षदा, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर ती मूर्ती किंवा ती सुपारी ठेवायची आहे. तुमच्याकडे विड्याची पानं नसतील तर एखादी तांब्याची, पितळेची किंवा चांदीची प्लेट घ्यायची, जे काही असेल ते घ्यायचं, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यावर ती मूर्ती किंवा सुपारी ठेवायची आहे. हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं. तुमच्याकडे जर लाल फूल असेल तर ते अर्पण करायचं, दुर्वा असतील तर त्या अर्पण करायच्या आणि काहीच नसेल तर शुद्ध भावनेने फक्त पूजा करायची आणि गुळ खोबऱ्याचा किंवा साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता त्यानंतर आपल्या देवघरातील जी बाळकृष्णांची मूर्ती असते त्यावर अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करताना सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना जर स्पेशली तुम्ही संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करताय, जसं की तुमची मुलगी असेल किंवा तुमची सून असेल, ट्रीटमेंट घेतायत बाळासाठी, सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत तरीसुद्धा गर्भ राहत नाही किंवा गर्भधारणा होते पण सतत मिसकॅरेज होतं किंवा बाळाची व्यवस्थित वाढ होत नाही किंवा काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यामुळे गर्भधारणा होत नाही, तर अशा वेळेला स्पेशली तुमच्या त्या सुनेने आणि मुलाने जर एकत्रित पूजा केली किंवा तुमच्या मुलीने आणि जावयाने त्यांच्या घरी एकत्रित पूजा केली तर अतिशय उत्तम आहे. पण बाकी एकत्रित पूजा करत नसतील तर तुमच्या सुनेला किंवा मुलीला ही पूजा करण्यासाठी सांगा. आणि बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करताना एक वेळा पुरुषसूक्त म्हणायचं आहे, एक वेळा श्रीसूक्तम म्हणायचं आहे. आणि हे जे तीर्थ आहे नंतर नवरा बायकोंनी दोघांनी अगदी थोडं थोडंसं हातावर घेऊन प्राशन करायचं आहे. भगवान श्रीकृष्णांना तुमची जी इच्छा आहे, मनोकामना आहे ती बोलून दाखवायची आणि हे तीर्थ प्राशन करायचं आहे. आणि जर संतान प्राप्तीसाठी वगैरे काही प्रयत्न करत नसाल तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करून तुम्ही अभिषेक केला तरी सुद्धा चालेल, किंवा तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही पुरुष सूक्त एक वेळा आणि श्री सूक्तम एक वेळा म्हणून सुद्धा अभिषेक करू शकता. ही संपूर्ण पूजा बारा ते बारा एकोणचाळीस या वेळेमध्ये आपल्याला करून घ्यायची आहे आणि बरोबर मध्यरात्री म्हणजे सोळा तारखेच्या मध्यरात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला आपल्याला पाळणा हलवायचा आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाला की तुमच्याकडे जो काही पाळणा असेल त्या पाळण्यामध्ये ती मूर्ती ठेवायची आहे आणि तो पाळणा पाळणा म्हणून आपल्याला हलवायचा आहे. आता तुम्ही एक पाळणा म्हणून पाळणा हलवला तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही पाच पाळणे म्हणून पाळणा हलवला आणि भगवान श्रीकृष्णांचा जन्म केला तरी सुद्धा चालेल. हे अभिषेक पूजा सगळं आपल्याला अगोदर करून घ्यायचं, त्यानंतर बाळकृष्णांना सजवून त्या पाळण्यामध्ये ठेवायचं आणि बारा एकोणचाळीसला पाळणा हलवून श्रीकृष्णांचा जन्म करायचा आहे. आणि श्रीकृष्णांचा जन्म करून झाल्याच्या नंतर मग त्यांना आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि आरती करायची आहे. आता श्रीकृष्णांना नैवेद्यामध्ये तुम्ही छप्पन भोग सुद्धा अर्पण करू शकता, पण प्रत्येकालाच हे शक्य होईल असं नाही.
जनरली आमच्याकडे या दिवशी श्रीकृष्णांचा जन्म झाल्यानंतर सुंठवड्याचा नैवेद्य दाखवला जातो. त्याला बऱ्याच भागामध्ये पंजिरी असं सुद्धा म्हटलं जातं. हा सुंठवडा किंवा ही पंजिरी बनवण्याची पद्धत जी आहे ती वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी आहे. जसं आमच्याकडे काय केलं जातं, वाळलेलं अद्रक किंवा ड्राईड जिंजर म्हणून सुद्धा याला ओळखलं जातं. तर हे किराणा दुकानामध्ये तुम्हाला मिळून जातं. ते थोडंसं फोडून घ्यायचं, त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ते बारीक करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पिठी साखर मिक्स करायची किंवा मिक्सरमध्ये जेव्हा आपण हे वाळलेलं अद्रक फिरवतो तर त्यावेळेला थोडंसं ते फिरवून घ्यायचं आणि नंतर आपली जी साखर असते जी आपण चहामध्ये वगैरे टाकतो ती टाकायची आणि हे दोन्ही एकत्र फिरवून घ्यायचं आणि हे एका वाटीमध्ये ठेवून सुंठवडा म्हणून याचा नैवेद्य दाखवला जातो. किंवा पंजिरी बनवण्याच्या वेगवेगळ्या पद्धतीसुद्धा आहेत. बरेच जण काय करतात, धणे आणि गूळ एकत्र करतात, याला पंजिरी म्हणतात. तर याचा सुद्धा नैवेद्य तुमच्याकडे दाखवला जात असेल तर तुम्ही असा सुद्धा दाखवू शकता. किंवा अजून कोणती तुमच्याकडे सुंठवडा पंजिरी बनवण्याची पद्धत वेगळी असेल तर त्यानुसार बनवून तुम्ही त्याचा नैवेद्य दाखवू शकता. याचबरोबर तुम्ही ड्रायफ्रूट्सचा नैवेद्य दाखवू शकता, लोणी घेऊ शकता, कोणतीही पाच प्रकारची फळं तुम्ही घेऊ शकता किंवा कोणतंही एक फळ पाच अंकामध्ये किंवा कोणतंही एक फळ पाच तुम्ही घेऊ शकता आणि त्याचा नैवेद्य दाखवू शकता. याचबरोबर बऱ्याच भागांमध्ये श्रीकृष्णांचा जन्म झाल्यावर त्याच दिवशी रात्री गोपाळ काल्याचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. पण आमच्याकडे दुसऱ्या दिवशी म्हणजे जेव्हा आपण उपवास सोडतो, उत्तर पूजा करतो, तर त्यावेळेला गोपाळ काल्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि तो गोपाळ काला खाऊनच हा उपवास जो आहे तो सोडला जातो. आता हा गोपाळ काला बनवण्याची सुद्धा पद्धत प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक शहरामध्ये वेगवेगळी आहे. जसं की बघा, आमच्याकडे गोपाळ काला बनवण्यासाठी थोडेसे पोहे, मुरमुरे आणि लाह्या घेतल्या जातात. ह्या दह्यामध्ये किंवा ताकामध्ये भिजवल्या जातात. अगदी थोडंसं दही किंवा ताक त्याच्यावर शिंपडलं जातं आणि ते ओलसर करून घेतलं जातं. याच्यामध्ये चिमूटभर मीठ, चिमूटभर साखर टाकली जाते आणि त्यावर हिरव्या मिरचीचा तडका दिला जातो. या प्रकारे हा जो गोपाळकाला आहे तो बनवतात. आता बऱ्याच ठिकाणी याच्यामध्ये केळी टाकली जाते बारीक करून, डाळिंब टाकलं जातं, सफरचंद वगैरे वेगवेगळी जी फळं असतात ती बारीक करून टाकली जातात. तर तुमच्याकडे ज्या प्रकारे बनवला जातो हा गोपाळकाला त्या प्रकारे तुम्ही बनवू शकता. आणि जर तुम श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रात्री जर त्याचा नैवेद्य दाखवला जात असेल तुमच्याकडे तर तो सुद्धा तुम्ही मध्यरात्री बारा वाजता श्रीकृष्ण जन्म झाल्यावर दाखवू शकता. पण आमच्याकडे दुसऱ्या दिवशी दाखवला जातो. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आरती करायची आहे. आरती सुरुवातीला गणपतीची आरती म्हणायची आणि त्यानंतर भगवान श्रीकृष्णांची आरती तुम्हाला करायची आहे. भगवान श्रीकृष्णांची आरती स्पेशली श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, विदाऊट म्युझिक आहे, त्यामुळे तुम्हाला श्रीकृष्णांची आरती येत नसेल तर ती ऐकून नक्कीच तुम्ही पूजा झाल्यानंतर आरती करू शकता. याचबरोबर श्रीकृष्णांचा जन्म करण्यासाठी पाळणा हलवण्यासाठी विदाऊट म्युझिक मी पाळणासुद्धा अपलोड केलेला आहे. तो पाळणा लावून तुम्ही बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला सोळा तारखेला मध्यरात्री पाळणा हलवून भगवान श्रीकृष्णांचा जन्मसुद्धा करू शकता. आणि आरती वगैरे सगळं झाल्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. सेवेमध्ये तुम्हाला भगवद्गीतेतील पंधरावा अध्याय वाचायचा आहे. गीतेची अठरा नावं तुम्हाला घ्यायची आहेत, म्हणजे ती बोलायची आहेत. आणि त्यानंतर कमीत कमी अकरा वेळा किंवा जास्तीत जास्त एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय स्वाहा, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय स्वाहा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचं janmashtamiच्या उपवासाबद्दल माहिती घेऊया. janmashtamiचा उपवास हा आपल्याला सोळा तारखेला धरायचा आहे. आता या उपवास करण्याच्या दोन पद्धती आहेत. जसं की आमच्याकडे बघा, janmashtamiच्या दिवसभर रात्रभर हा उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी गोपाळकाल्याच्या दिवशी उत्तर पूजा झाल्यानंतर gopal Kala खाऊन हा उपवास सोडला जातो. पण बऱ्याच भागांमध्ये janmashtamiच्या दिवशी दिवसभर उपवास केला जातो आणि मध्यरात्री श्रीकृष्णांचा जन्म झाल्यानंतर हा उपवास सोडला जातो. या दोन्हीपैकी तुमच्याकडे जी उपवास करण्याची पद्धत आहे त्यानुसार तुम्ही उपवास करायचा आहे आणि त्यानुसारच त्यावेळेला तुम्हाला उपवास सोडायचा आहे. कारण आपापल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात त्यानुसारच आपण सर्व सणवार साजरे करायचे असतात. कारण पिढ्यानपिढ्या त्याच प्रकारे त्याच पद्धतीने आपल्या घरामध्ये आपल्या कुळामध्ये ते ते रिच्युअल्स जे आहेत ते केले जातात, त्याच पद्धतीने सणवार, उपवास, व्रतवैकल्य केली जातात. त्यामुळे तुमच्या घराण्याच्या रूढी परंपरा तुमच्या घरातील मोठ्या मंडळींकडून तुम्ही जाणून घ्या आणि त्यानुसारच येणारी सर्व काही जी व्रतवैकल्य आहेत ती साजरी करण्याचा प्रयत्न करा. कारण आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा माहीत करून घेणं, त्या जाणून घेणं, त्यानुसार सणवार साजरे करणं आणि त्या रूढी परंपरा पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे आणि याचा आपल्याला खूप सकारात्मक प्रभाव आपल्या आयुष्यामध्ये बघायला मिळतो. तुमच्याकडे जर दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्याची पद्धत असेल तर तुम्हाला सतरा तारखेला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास सोडायचा आहे आणि जर त्याच दिवशी उपवास सोडण्याची पद्धत असेल तर सोळा तारखेला मध्यरात्री श्रीकृष्णांचा जन्म झाल्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. janmashtamiचा उपवास करण्याच्या सुद्धा दोन पद्धती आहेत. जसं की बऱ्याच जणांकडे फराळाचे पदार्थ खाऊन हा उपवास धरला जातो. फराळाचे जे काही पदार्थ असतात, साबुदाणा, भगर, रताळे, राजगिरा सगळे पदार्थ खाल्ले जातात. मग ते तिखट मिठाचे असोत किंवा गोड असोत, दोन्हीही खाल्ले जातात. पण तिखट मिठाचे पदार्थ बनवताना मीठ मात्र आपल्याला उपवासाचं वापरायचं आहे. ज्याला आपण सेंदव मीठ म्हणतो ते मीठ उपवासाचे तिखट पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे. जर तुमच्याकडे तिखट मीठ या उपवासाला खात असतील तर. बाकी तिखट मीठ खात नसतील तर तुम्ही गोड उपवासाचे पदार्थ खाऊन सुद्धा हा उपवास करू शकता. किंवा दुसऱ्या पद्धतीमध्ये बऱ्याच जणांकडे फक्त फलाहार करून म्हणजे फळं खाऊन हा उपवास केला जातो आणि तो मध्यरात्री किंवा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. फळांमध्ये सर्व प्रकारची फळं तुम्ही खाऊ शकता, ज्यूस घेऊ शकता, चहा, कॉफी, दूध तुम्ही पिऊ शकता आणि हा उपवास धरू शकता. तुमच्याकडे जी पद्धत आहे या दोन्हीपैकी जे खाऊन उपवास करण्याची त्यानुसार तुम्हाला उपवास करायचा आहे. आणि या पूजेची सतरा तारखेला सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. उत्तर पूजा करण्यासाठी जिथे आपण पूजा मांडणी केलेली आहे तिथे अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर gopal Kala बनवून त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही दूध साखरेचा वगैरे सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. आणि त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षदा घ्यायच्या. आपल्याकडून काल पूजेमध्ये काही चूक भूल झाली असेल तर त्याबद्दल क्षमा मागायची. तुम्ही संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत असाल तर ती प्रार्थना करायची आणि या अक्षदा या पूजेवर अर्पण करायच्या आहेत व पूजा उचलून घ्यायची आहे. I hope श्रीकृष्ण जन्माष्टमीबद्दल तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली असतील. हेही क्लिअर झालं असेल की कॅलेंडरमध्ये तर पंधरा तारखेला आहे, सोळा तारखेला का आपल्याला पूजा आणि उपवास करायचा आहे. त्याचबरोबर पूजा मांडणी कशी करायची, पूजा कशी करायची, शुभ मुहूर्त, उत्तर पूजा कशी करायची, नैवेद्य काय दाखवायचा, gopal Kala कसा बनवायचा, पंजिरी किंवा सुंठवडा कसा बनवायचा, असं सगळं मी या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे. तरीसुद्धा अजून काही जर तुम्हाला प्रश्न पडलेले असतील तर खाली कॉमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. नक्कीच त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न मी करेल. तुम्हा सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार.